श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळींनो, आज आपण वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघरातील योग्य स्थान, दिशा कोणती आहे हे आज आपण पाहणार आहोत. तसे नसेल तर कोणते वास्तुदोष निर्माण होतील हे देखील आज आपण पाहणार आहोत. पण त्याआधी माझ्या Geeta's विश्व या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. स्वयंपाकघर हे कोणत्याही घराचे हृदय आणि आत्मा असते, म्हणून वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघरातील योग्य स्थान, दिशा निश्चित करणे महत्त्वाचे आहे. पण ते कसे करायचे हे आज आपण पाहूया. चला तर मग, वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघरातील स्थान. वास्तूमध्ये स्वयंपाकघर हे अग्नीचे तत्व दर्शवते आणि अग्नी हा पंचतत्वाचा एक भाग आहे. वायू, पाणी, अग्नी, आकाश आणि पृथ्वी. म्हणून स्वयंपाकघरात योग्यरित्या स्थान असणे आवश्यक आहे. वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघरातील योग्य स्थिती, स्थान निश्चित करण्यासाठी आपण लक्षात ठेवण्याची आवश्यकता असलेली प्रत्येक गोष्ट आपण आज येथे पाहणार आहोत. आग्नेय किंवा वायव्य दिशा निवडा. वास्तूनुसार स्वयंपाकघरातील सर्वोत्तम स्थान तुमच्या घराचा आग्नेय किंवा वायव्य दिशेला आहे. यामागील कारण म्हणजे दक्षिणेकडून पश्चिमेकडे आणि उत्तरेकडून पूर्वेकडे वाहणाऱ्या वाऱ्यामुळे आगीमुळे नुकसान होणार नाही. किचनसाठी रंगयोजना. स्वयंपाकघरासाठी वास्तू रंगाची निवड हुशारीने आणि काळजीपूर्वक करावी. पांढरे रंग सूर्याच्या नैसर्गिक किरणांना शोषून घेतात आणि तुम्ही जिथे स्वयंपाक करता ते ठिकाण उजळ करतात. केशरी, पिवळे आणि लालसारखे उबदार रंग वातावरण आणि भूक उत्तेजित करतात. बर्फाळ निळा आणि मऊ गुलाबी यासारखे हलके रंग अन्न अधिक पौष्टिक बनवतात. दरवाजे आणि खिडक्यांचे सर्वोत्तम स्थान. आग्नेय दिशा ही स्वयंपाकासाठी सर्वोत्तम मानली जाते. त्यामुळे प्रवेशद्वार फक्त उत्तर किंवा पश्चिम दिशेकडूनच असू शकते. स्वयंपाकघरातील प्राथमिक खिडकी पूर्व दिशेला असावी, जेणेकरून सकाळची सूर्याची किरणे स्वच्छ आतमध्ये येतील. लहान खिडक्या दक्षिण दिशेला ठेवता येतात. किचन गॅस स्टोव्हसाठी वास्तू टिप्स. वास्तूनुसार स्टोव्ह ठेवण्यासाठी किचनचा आग्नेय कोपरा उत्तम आहे. आपली गॅस शेगडी ही आग्नेय कोपऱ्यालाच असणे उत्तम आहे. तसेच स्वयंपाक करताना तुम्ही पूर्वेकडे तोंड केले पाहिजे, अशी आपली रचना बनवली पाहिजे. जेवण बनवताना फायदेशीर किरण भिजवण्याचा विचार येथे मांडला आहे. सिंकची स्थिती. स्वयंपाकाचा स्टोव्ह किंवा सिंक एकत्र ठेवलेले नसणे आवश्यक आहे. स्टोव्ह आग्नेय कोपऱ्यात ठेवल्यास किचन सिंक ईशान्य कोपऱ्यात ठेवावे. वॉटर फिल्टरचे प्लेसमेंट. पाण्याचे फिल्टर स्वयंपाकघराच्या ईशान्य दिशेला ठेवावे. याचे कारण असे की ईशान्य बाजू सूर्याची किरणे प्रथम पाहते आणि सुरक्षित वापरासाठी पाणी निर्जंतुक देखील करते. इलेक्ट्रिकल उपकरणांसाठी किचन वास्तू टिप्स. रेफ्रिजरेटर्स नैऋत्य किंवा वायव्य दिशेला स्वयंपाकघराच्या कोपऱ्यात ठेवावे, म्हणजे फ्रीजची दिशा नैऋत्य किंवा वायव्य दिशा असावी. मायक्रोवेव्ह ओव्हन मात्र पूर्व कोपऱ्यात ठेवावे. स्वयंपाकघरातील कोणतीही एक्झॉस्ट पंखे पूर्वेकडील भिंतीवर लावावेत. कुकिंग हॉबच्या वर स्टोरेज टाळा. गॅस स्टोव्हच्या वर साठवण ठेवणे टाळावे. ती एकतर उघडी ठेवली पाहिजेत किंवा तेथे चिमणी लावलेली असावी. स्टोव्हच्या वर काहीही ठेवल्याने आगीचा धोका देखील त्या सामानांना होऊ शकतो, त्यामुळे ती वरची जागा आपण रिकामी ठेवली पाहिजे. वास्तुशास्त्राने करावे आणि काय करू नये. किचनमध्ये तुटलेल्या किंवा खराब झालेल्या वस्तू कधीही ठेवू नका. आपण स्वयंपाकघरात औषध ठेवणे देखील टाळावे. स्वयंपाकघरात खिडकीच्या काठावर तुळशी किंवा पुदिनाची रोपे ठेवता येत असताना काटेरी झाडे तेथे ठेवणे टाळा. सकारात्मक वातावरण निर्माण करण्यासाठी स्वयंपाकघर नेहमी स्वच्छ आणि लखलखीत असू द्या. तेथे खरकटे वगैरे जास्त काळ ठेवू नका. जेवणाच्या क्षेत्रासाठी योग्य निवड. हे स्वयंपाकघरचे महत्त्वाचे नाही, परंतु जेवणाची जागा ही वास्तुशास्त्रानुसारच असावी. ते वरच्या मजल्यावरील शौचालयाच्या खाली जेवणाचे टेबल किंवा जेवणाची जागा नसावी. प्रकाश आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण करत असल्याने जेवणाचे क्षेत्र देखील फिकट रंगात रंगवले पाहिजे. किचनमध्ये धान्याचा साठा. किचनमधील धान्य किंवा किराणा सामान किचनच्या नैऋत्य दिशेला ठेवावे. असे केल्याने ते शुभ मानले जाते आणि घरामध्ये समृद्धीसह सुख देखील नांदते. धान्याची भरभराट होते. आपल्याला कधीही धान्याची कमतरता पडत नाही. असे आज आपण किचनमधील योग्य स्थान, दिशा कोणती आहे हे आज आपण पाहिले. ही माहिती तुम्हाला कशी वाटली? माहिती चांगली वाटल्यास कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. श्री स्वामी समर्थ.